सोयरीक आता अड्ड्यात जुळायला लागले, येताना घेऊन यायला लागत नाही. पहिला काळ होता पै पाहुणा सोयरीक येत होता, आता फॅन्स अँड फॉलोअर्स, इंटरनेटचा जमाना.
सज्ज आणि गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा या मैदानातला सुटला आणि कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पर्याय हरले आहे आणि भव्य अतिशय सुंदर. बऱ्याच विश्रांतीनंतर पळला, मालकासाठी पळला आणि मालकाचं नाव अजरामर केलं. ज्या पद्धतीत जुन्या मैदानात गाडी पळत होती त्याच पद्धतीत गाडी आज पाहायला मिळाली. सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. पैसे वसूल मैदान.